नमस्कार मंडळी, आज आपण बनवतो झणझणीत गावरान चिकन. यासाठी सर्वप्रथम आपण एक मॅरिनेशन बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला एक चटणी बनवायची आहे. तर त्यासाठी आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण मूठभर आपण कोथिंबीर घ्यायची, 3-4 तुकडे आपण आल्याचे घेतलेले आहेत. यासोबत आपण 2 मिरच्या यामध्ये घालून घेतो. आता आपण यामध्ये 20 पाकळ्या साधारण लसणाच्या घालून घ्यायच्या आहेत आणि हवं असेल तर थोडंसं पाणी घालून आपल्याला याची पातळ पेस्ट करून घ्यायची आहे. तर थोडंसं मी इथे पाणी घातलेलं आहे आणि आपण आता मिक्सरमध्ये याला फिरवून पातळ पेस्ट करून घेतलेली आहे. आता अशा प्रकारे तुम्ही पेस्ट करून घ्या. छान आपण चिकन इथे धुवून घेतलेलं आहे. हे प्युअर गावठी चिकन नाही आहे, पण सेमी गावठी चिकन आहे. मध्यम आकाराचे मी इथे तुकडे करून घेतलेले आहेत. सोबत यामध्ये कलेजी मी एक्स्ट्राची घेतलेली आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचाभर हळद घालून घेणार आहोत. 1 चमचाभर आपण यामध्ये मालवणी मसाला घालून घेतलेला आहे. त्यासोबत आपण 1 चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आहे. आता यावरती आपण बनवलेली जी हिरव्या मिरचीची चटणी होती ती घालून घ्यायची आहे. आता इथे मी काळा मसाला घालून घेतलेला आहे. तर हा मसाला मी रेडीमेड विकत आणलेला आहे. तुम्हाला जर याची कृती हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नक्की कळवा. यासोबत आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. आता हे सर्व मसाले जे आहेत आपल्याला चिकनला व्यवस्थित लावून चिकन साधारण आपण 10 मिनटं मॅरिनेट करायला ठेवणार आहोत. आता आपण चिकन मॅरिनेट केलेलं आहे. एका मस्त मोठ्या टोपामध्ये मी तेल घेतलेलं आहे. इथे एक डाव मी तेल घेतलेलं आहे. यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता यामध्ये बारीक चिरलेला आपण कांदा घालून घेणार आहोत फोडणीला. छान आपल्याला कांदा आणि जे कढीपत्त्याचं मिश्रण आहे ते व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. आपल्याला कांदा नरम होण्याची वाट पाहायची आहे. 1-2 मिनिटामध्ये आपला कांदा छान नरम झाला की आपण यामध्ये हे मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित ढवळून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये चिकन घालून घेतो आहोत. सर्व चिकन आपण घालत नाही आहोत, आपण फक्त चिकन घातलेलं आहे आणि कलेजी आपण वेगळी ठेवलेली आहे. कारण कलेजी जर आपण लगेच तेलामध्ये घातली तर ती फुटण्याची शक्यता असते आणि कलेजीचा स्वाद असतो तो आपल्याला छान सुगंधी आणि व्यवस्थित येण्यासाठी आपल्याला कलेजी नंतर घालायची असते. आता इथे मी 1-2 मिनटं परतून झाल्यानंतर कलेजी घालून घेतलेली आहे. कारण कलेजी लगेच शिजते, त्यामुळे तिला थोड्या वेळानंतर घाला आणि खूप जास्त हीट तिला सहन होत नाही. तर आता व्यवस्थित परतवून झालं की आपल्याला थोडा वेळ वाट पाहायची, जेणेकरून आपल्या मिश्रणाला थोडं पाणी सुटण्याची. तर 1-2 मिनटं आपल्याला छान हे असं ढवळून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकतात यामध्ये आपण मॅरिनेट करायला ज्या डिशमध्ये ठेवलेलं त्यामध्ये थोडं पाणी घालून आपण यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. उकळी आल्यानंतर साधारण 2 मोठे ग्लास इतकं गरम पाणी आपण यामध्ये घालून घेणार आहोत. छान आपल्याला आता चिकन शिजण्याची वाट पाहायची आहे. एक 10-15 मिनटं आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. छान शिजवून झालं की आपण यामध्ये कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे. आता छान झाकण लावून आपल्याला ह्याला अजून पुढे 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता आपलं चिकन छान शिजलेलं आहे, उकळी आलेली आहे. यामध्ये आता आपण आपला मालवणी वाटण घालून घेणार आहोत. आता मालवणी वाटणाची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करा.
आता इथे साधारण मी 3-1 चमचे मालवणी वाटण घालून घेतलेले आहे, कारण मला रस्सा पातळ हवा आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण पाणी घालून तेही आपण यामध्ये घालून घेणार आहोत. छान आता आपल्याला व्यवस्थित हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला इथे लागत असेल तर तुम्ही मिठाचं प्रमाण चेक करू शकता, पण अजून हे मिश्रण पुढे वाढायचं आहे किंवा तुम्ही हे थोडं आटवूही शकता, त्यामुळे मिठाचं प्रमाण व्यवस्थित ठेवा. झाकण लावून पुन्हा एकदा आपल्याला याला साधारण 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता छान आपलं मिश्रण व्यवस्थित 10 मिनिटांनंतर शिजलं आहे, छान तवंग आला आहे. आता गरमागरम आपली चिकनची ही करी तयार झालेली आहे. आता हा चिकनचा रस्सा तुम्ही आंबोळी, भात याच्यासोबत किंवा भाकरीसोबत एन्जॉय करा. मी इथे चिकनची थाळी बनवलेली आहे. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही सर्व करू शकता. नक्की ट्राय करा ही रेसिपी. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पाहू शकतात आता इथे मी मस्त बासमती तांदूळ, आंबोळ्या आणि चिकन याचा रस्सा सर्व केलेला आहे. धन्यवाद.